शुभ संध्याकाळ मंडळी, शुभ संध्याकाळ. मी स्वप्नील कातरड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे मी Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. तर मंडळी, <clears throat> आजच्या काल तुम्ही बघितलं असेल, आपल्याला जरा झोपायला उशीर झाला, आपल्याला म्हणजे मला <laughs> तर आणि झोपायला उशीर झाला, त्यामुळे आज सकाळी उठायला पण मला थोडासा उशीर झाला. उठावं तर लागणारच होतं. आणि त्यानंतर मग दूध टाकलं. मग दूध टाकताना सुद्धा मंडळी मला चालताना म्हणजे एवढं मला हे होत होतं ना, झोप येत होती डोळ्यावर, काय सांगावं. मग आलो तिथनं पण आलो परत ऑफिसचं काम, आंघोळ केली, ऑफिसचं काम चालू केलं. आणि ऑफिसचं काम चालू केलं आणि त्यानंतर कसं झोपतं, त्यानंतर परत सगळं हेच निघून गेलं. आणि आता परत संध्याकाळी आपलं ऑफिसचं काम चालू झालं. काय मंडळी, सगळं बर्डन बर्डन बर्डन. आणि त्यातल्या त्यात आज सकाळी थोडीशी आपल्या खर्चाने सुरुवात झाली. खर्चच झाला. खर्च म्हणजे याच्यासाठी झाला, आपली गॅसची शेगडी होती ती काही दिवसापासून तिचं हे भांडी काळी पडत होती, बर्नर खराब झाल्यासारखं वाटत होतं. म्हणून आम्ही त्या टेक्निशियनला बोलवलं, तर ते आले, त्यांनी चेक केलं. आम्हाला वाटलं चला निदान 400-500 रुपयाचं काम निघालं, पण मंडळी निघालं पूर्ण 5,000चंच काम निघालं. <laughs> म्हणजे कामं पण अशी ना येतात ना, ऐन मोक्यावर येतात ना. तर मग ते शेगडी त्यांनी सांगितले शेगडीच बदला, कारण काय माहिती का, ती जुनी शेगडी होती ना, ती आपली तीन ह्याची होती, चुल्याची होती, ती खराब झाली होती. पुढे मागे तिथं चेंज करायलासुद्धा तो पार्ट चेंज करायला 800-900 रुपये लागणार होते. आणि तो चेंज करूनसुद्धा पुन्हा भविष्यात टिकेल असं काय नव्हतं. मग पुन्हा आपण त्या स्टीलची शेगडी आणली, ती ह्याचीच आणली. काय खर्चाने खर्च खर्च. आणि गॅस म्हणल्यानंतर हा सेन्सिटिव्ह विषय आहे. तर गॅस म्हणलं बाबा काही असू दे बाबा, ते बंद करून टाक बाबा. आपल्या घरात मुलं बाळ आहे, आपल्या घरात सोडा आपण चाळीत राहतो, काही दुर्घटना होऊ नये यासाठी काळजी घेणं गरजेचं असतं मंडळी. म्हणून काही गोष्टींमध्ये खर्चाचा विचार करावाच लागत नाही. तुमच्या कितीही म्हणत असली काटकसर करा, काही करा, कारण इथं काय पर्याय नाही आपल्याकडे ना, चूल पेटवण्याचं काय. तर ते केलं. मग बाप रे बाप, खर्च झाला की थोडासा मला टेन्शन येतंच, मोठा खर्च झाला की. पण असो, तो करणं देखील गरजेचं होतं. तर अशा प्रकारे आपल्याला अजून ब्लॉगची सुरुवात झाली. तनू अभ्यासाला बसला, तनू गट्टू आता क्लासला गेला. हां, असं आहे सगळं. आजच्या दिवसाचं विवरण, सकाळपासून घडलेल्या घटनांचं विवरण असं आहे. तर अजूनही झोप येते डोळ्यावर, पण नाही, आता काम तर करायचं आहे आणि आजही जागरण होणारच आहे. बघू, तुम्ही राहा सोबत. या मंडळी जेवायला आता. आता इकडे बघा समीक्षाने आज बघा मला जरा लय दिसा मला खीर बनव, जरा खीर खावीशी वाटत होती, खीर बनवली आहे समीक्षाने आता इथे. आणि आता इथे जेवण चपाती आहे, ही सोयाबीनची भाजी आहे आणि मग चला या जेवायला. तर आज मंडळी थोडीशी लवकर सुटका भेटली, 1:45 झालेत आणि मी आता झोपायला जातो आहे. कालच्यापेक्षा थोडं लवकर, काल 2:30 वाजले होते, आज 1:45ला चाललो आहे, म्हणजे पाऊण तास जरा लवकर. तर चला बरं वाटतंय, आता झोपतो, पुन्हा भेटतो उद्या सकाळी. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री.